नुकत्याच झालेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत मावळमधील भाजपच्या स्थानिक नेत्यांनी ईव्हीएम मशीन हॅक करण्याच्या नावाखाली भाजपच्या उमेदवारांकडून प्रत्येकी पंचवीस ते तीस लाख रुपये उकळल्याचा गंभीर आरोप अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे फायरब्रँड आमदार सुनील शेळके यांनी केल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. खरं तर नगरपालिका आणि जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीत भाजप सकट सगळ्या विरोधकांना भुईसपाट करत आमदार सुनील शेळके यांनी स्वतःचं वर्चस्व सिद्ध केलं आहे. मात्र तरी देखील आमदार सुनील शेळके यांनी स्थानिक भाजपच्या नेत्यांविरुद्ध दंड ठोपटले आहेत. तर भाजपचे नेते आणि माजी राज्यमंत्री bala bhegade यांनी सुनील शेळकेंनी आठ दिवसात आरोप सिद्ध करावा, अन्यथा अब्रू नुकसानीचा दावा करण्याचा इशारा दिला आहे. त्यामुळे मावळमध्ये पुन्हा एकदा युतीमध्ये कुस्ती होण्याची शक्यता आहे. पण मावळमध्ये स्वतःचं वर्चस्व सिद्ध करूनही आमदार सुनील शेळके स्थानिक भाजप विरोधात इतके आक्रमक का झालेत, यामागचं राजकारण नेमकं काय आहे, हे सगळं समजून घेऊ या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहत आहात maharashtra katta. मावळ तालुक्यातील पाच जिल्हा परिषद मतदारसंघ आणि दहा पंचायत समितीच्या जागांवर राष्ट्रवादी काँग्रेसचे एक हाती वर्चस्व मिळवत सुनील शेळके यांनी भाजपला पराभवाची धूळ चारली आणि हा विजय मिळाल्यानंतर आयोजित करण्यात आलेल्या कृतज्ञता मेळाव्यात बोलताना आमदार सुनील शेळके यांनी भाजपच्या स्थानिक नेत्यांचं नाव न घेता जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत युतीचा प्रस्ताव धुडकावून या नेत्यांनी उमेदवारांना लढायला लावलं आणि ईव्हीएम हॅक करण्याच्या नावाखाली एकेका उमेदवाराकडून पंचवीस ते तीस लाख रुपये घेतल्याचा गंभीर आरोप केला. इतकंच नाही तर गेल्या सहा वर्षात केवळ गलिच्छ, खुनशी आणि सूडबुद्धीचं राजकारण भाजपच्या स्थानिक नेत्यांना केलं आहे आणि त्यामुळेच जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीत मावळच्या जनतेने त्यांना नाकारलं असा थेट आरोप सुनील शेळके यांनी केला. तर ईव्हीएम हॅक करण्याच्या नावाखाली उमेदवारांकडून घेतलेल्या पैशाचा संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे करणार असल्याचा इशाराही सुनील शेळके यांनी दिला आहे. आता सुनील शेळके यांनी थेट मुख्यमंत्री फडणवीसांकडे तक्रार करण्याची भाषा केल्यानं सुनील शेळके यांचे कट्टर विरोधक आणि प्रतिस्पर्धी असणारे भाजपचे नेते आणि माजी राज्यमंत्री bala bhegade शांत बसतील असं होणारच नाही. त्यांनी सुद्धा सुनील शेळकेंवर टोप दागत पैसे घेतले हा आरोप आठ दिवसात सिद्ध करा, हा आरोप जर तुम्ही सिद्ध केला तर राजकारणातून बाजूला होऊ आणि हा आरोप सिद्ध करू शकला नाहीत तर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करू असा थेट इशारा आमदार शेळके यांना दिला आहे. त्याचबरोबर भाजप किसान मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष गणेश भेगडे यांनीही आमदार सुनील शेळके यांनी केलेला आरोप धुडकावून लावला आहे. तसेच तळेगाव नगर परिषदेमध्ये पक्षाचा व राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा कार्यकर्ता नगराध्यक्ष होणार म्हणून आम्ही युतीची तयारी दाखवली होती, मात्र आमदार सुनील शेळके यांनीच युती धर्म पाळला नाही. त्यामुळे यातून धडा घेत आम्ही युतीबाबत सावध भूमिका घेतली आणि जिल्हा परिषद निवडणुकीत युतीबाबत चर्चा केली नाही. त्यामुळे सुनील शेळके खोटे आरोप करून आमच्यात वाद लावत आहेत असा आरोप बाळा भेगडे यांनी केला आहे. त्यामुळे येत्या काळात हा वाद आणखी पेटण्याची शक्यता आहे. पण हा वाद नेमका कधीपासून सुरू झाला? तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत सुनील शेळके यांनी भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि उमेदवारी मिळवत राज्यमंत्री असणाऱ्या बाळा भेगडे यांचा पराभव करून सुनील शेळके जायंट किलर ठरले आणि तेव्हापासूनच या दोघांमध्ये राजकीय संघर्ष सुरू झाला. पुढे दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीत मावळची जागा राष्ट्रवादी काँग्रेसला गेली आणि अजित पवारांनी पुन्हा एकदा सुनील शेळके यांना उमेदवारी जाहीर केली. यामुळे बाळा भेगडे यांनी भर सभेत सुनील शेळके यांना मदत करणार नाही अशी भूमिका जाहीर केली होती. या निवडणुकीमध्येही सुनील शेळके आणि बाळा भेगडे यांनी एकमेकांवर जोरदार आरोप प्रत्यारोप केले. सगळे विरोधक एकत्र आल्याने सुनील शेळके यांना स्वतःची सीट धोक्यात आहे असं वाटत होतं. मात्र प्रत्यक्ष निवडणुकीचा निकाल लागला तेव्हा एक लाख आठ हजारांच्या मतांनी सुनील शेळके विजयी झाले होते आणि यामुळे मावळ पॅटर्नची त्यावेळी राज्यभरात चर्चा झाली होती. यानंतर जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये भाजप नेते बाळा भेगडे यांनी सुनील शेळकेंना मला फाईल उघडायला लावू नका असा थेट इशारा दिला होता आणि याला प्रत्युत्तर देताना शेळकेंनी जिथे आरोप केले तिथेच उत्तर देणार असं म्हणत बाळा भेगडे यांना थेट आव्हान दिलं होतं आणि याचाच राग मनात ठेवून सुनील शेळके यांनी बाळा भेगडे यांच्यावर ईव्हीएम हॅक करून पैसे उकळल्याचा आरोप करत पुन्हा एकदा वादाला फोडणी दिली आहे असं बोललं जात आहे. त्यामुळे सुनील शेळके यांनी मावळमध्ये भाजपला पुरतं संपवण्याचा डाव टाकला आहे का असं म्हणता येऊ शकतं. दरम्यान सुनील शेळके यांनी ईव्हीएम वरून केलेल्या आरोपावर तुमची नक्की काय मतं आहेत हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या maharashtra katta या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.